तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आपले हरभऱ्यात डवरणी आहे शेतकरी मित्रांनो. तर हे आपले अठरा इंचामधले डवरे, हे बघा अठरा इंचचा सुया आहे, तीन इंच इकडून तीन इंच इकडून, बरोबर गॅप सुटते शेतकरी मित्रांनो. तासापासून बारा इंचाची फास आहे हे. ते तीन डवरे आहे. गांधी भाऊ आहे ना बरोबर? एक दिवस झाले आपल्या चण्याला, हे बघा. तर आज डवरणी आहे आपली आणि डवरणी ही व्यवस्थित होऊन राहिली, कुठे दबत नाही आहे. जो लहान आहे Harbara तो थोडाफार दबत आहे, पण Harbara दबत नाही आहे. तर आपल्याला कमेंट येत होत्या की डवरण राहील तर व्हिडिओ बनवा म्हणून. तर आज डवरणी आहे आपली, बघा, आणि व्यवस्थित डवरणी होत आहे. तर सत्तावीस दिवसानंतर आपली डवरणी चालू आहे. तर आता डवरलेला चना बघा आणि बिना डवरलेला चना बघा, फरक आहे. हे बघा, ह्याच्यात फरक दिसतो. तर आता नेक्स्ट नियोजन आपलं राहणार आहे निंदन, नंतर पाणी. मी स्टेप बाय स्टेप व्हिडिओ टाकणारच आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, आता झाला आहे जेवणाचा वेळ. माणसाला भूक लागली म्हणते, माणसा डब्याची वाट पाहत आहे. चला तर या मग शेतकरी मित्रांनो जेवाले. आज बघा डब्यावर काय आणलं आहे, पालकाची भाजी, बेसन आणि कोबी आणि जाम. तर आईनं काय दिलं डब्यावर तर बघूया आता आपण. हा, तर हे आहे बाजऱ्याची भाकर शेतकरी मित्रांनो. बाजऱ्याची भाकर हिवाळ्यात आवर्जून खाल्लेली पाहिजे. बाजऱ्याची भाकर आवर्जून खाल्ली पाहिजे. याच्यात ज्याचं वजन जास्त आहे ना शेतकरी मित्रांनो, त्यांना खाल्लं पाहिजे आणि पोट सफा राहते यानं, डायजेशन बरोबर होते, नक्की खा. आणि दुसरं डब्यात दिलं आहे, तर बघूया आपण काय आहे डब्यात. हा, सोल्याची भाजी. हा, डब्यावर दिली आहे आता आईने सोल्याची भाजी. सोल्याची भाजी आता हिवाळा लागलाच आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी सोल्याची भाजी आवर्जून खाते. मटणाची भाजी नाही खाणार पण सोल्याची भाजी खाणार. तर असं आहे शेतकरी मित्रांनो, या मग जेवाले बाजऱ्याची भाकर आणि डवरण चण्याचं. या मग चलते मग जेवण.